हंसदासजी भैयाजी अहिर आपल्याला इथं उपस्थित झालेले आहेत राख्यांचं संकलन करण्याकरता आणि आशुभाऊ आपले जिल्हाध्यक्ष त्यांचं स्वागत करत आहेत. तेव्हा सगळ्यांनी जोरदार टाळ्या होत्या.
जनता पार्टीचा.
हा का घडला? माहिती मिळाली की त्या ठिकाणी प्रत्येक मोहल्ल्यामध्ये स्कूटरवर फिरणारे ते पोरांनी टवाळखोरांची टीम बनवली त्या लोकांनी आणि टिपायचं या घरात कोण आहे, श्रीमंताच्या मुलीला पाहिजे. फार गंभीर विषय आहे तुम्हाला, गंभीर विषय आहे. आणि नेमकं त्या घरात अटॅक होऊन त्या घरच्या मुलीला फुस लावून पळवायचं. हा झाला एक प्रकार, कोणता? लव्ह जिहाद. मी मग तिथं गेला, सांगितलं की या पुढं तुम्ही सगळे लोक एक आहे, मी काही त्या प्रयत्न केले, एका मुलीला आपण वापस आणलंही आहे की अशा प्रकारचे टवाळखोर पोरं फिरतात, ते ठरवून फिरवतात, ठरवून. हा हिंदू धर्मावर आघात आहे. राख्या बांधणाऱ्या भगिनीसाठी मी सांगतो, आपल्याला धर्म वाचवायचा आहे, संस्कृती वाचवायची आहे. मग याची ही लिस्ट करायची, त्यांना मोहल्ल्यामध्ये फिरू द्यायचं नाही, जाण म्हणून हिंदू मोहल्ल्यामध्ये फिरायचं. मी जे भाषण देतो तुम्हाला, माझ्या राजकीय भाषणासोबतच मला हिंदू धर्माची संस्कृती वाचवण्याकरता बोललेलं आहे. हा कार्यक्रम महिला मोर्चाने घेतला पाहिजे की असा प्रकार कुठं होतो आहे का? मग या ठिकाणी पुरुष काके तुमच्या मदतीला राहते, तो वाद नाही आहे. आपल्याला संस्कृती वाचवायची आहे, देश वाचवायचा आहे. वीर सावरकर म्हणाले होते की धर्मांतर म्हणजे राष्ट्रांतर. हे जे शब्दप्रयोग आहे ते फार गंभीर आहे. बाबासाहेबांनी धर्म स्वीकारला, बौद्ध धर्म स्वीकारला, अन्य धर्माचा स्वीकार का नाही केला? त्याचं कारण आहे की त्यांनी आपल्या अनुयायाला आपली निष्ठा भारतावर असली पाहिजे म्हणून बौद्ध धर्म स्वीकारला. मक्का, मदिना किंवा रोममध्ये त्यांची निष्ठा नको, ही जी भावना घेऊन बाबासाहेबांनी धर्म स्वीकारला, धर्मांतर केलं, बौद्ध धर्म स्वीकारला, तर याच्यामधला मर्म काय? भारतीय संस्कृतीबद्दल त्यांनाही आदर होता. मग एक हा जो विषय आहे की या ठिकाणी आज जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे.